अरबी समुद्रातील शिवरायांच्या स्मारकावरून संभाजीराजे आक्रमक. अरबी समुद्रातील शिवस्मारकाचा घेणार शोध. चला शिवस्मारक शोधायला, संभाजीराजेंचं आवाहन. मलाडमध्ये उभारणार स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पुतळा. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते भूमिपूजन. मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार राहणार उपस्थित. पाकड्यांबरोबर द्विपक्षीय चर्चा नाही, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची माहिती. पंतप्रधान मोदींच्या महाराष्ट्र दौऱ्यात मुंबई मेट्रो 3च्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण, तर पोहरादेवीत नगारा भवनाचं उद्घाटन. मविआनं अहंकारातून मेट्रोचं काम थांबवलं. 2.5 वर्ष काम थांबल्यानं मेट्रोचा खर्च 14,000 कोटींनी वाढला. पंतप्रधान मोदींची तत्कालीन मविआ सरकारवर टीका. मध्य रेल्वे आणि हार्बर मार्गावर रविवारी मेगा ब्लॉक. वेळापत्रक पाहून मुंबईकरांनो करा प्रवास.